हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज बाप्प्याच बाप्पाच्या कृपेने तुमच्या सगळी सगळ्यांसाठी काहीतरी सरप्राईज आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. नवीन कोण माझ्या चॅनलला असेल तर यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, एक छोटीशी कमेंट करायची आहे. बाप्पाच्या आशीर्वादाने आमच्या आयुष्यात काहीतरी आनंदाचे क्षण येत आहे.
पण ती गुड न्यूज नंतर सांगायची.
तुमच्या गुड न्यूज आहे ती नंतर सांगणार आहे. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आमच्या आयुष्यातले आनंदाचे क्षण आम्ही तुमच्याशी शेअर करत आहोत. तर चला मंडळी, आता आमच्या बरोबर. आणि बाप्पानी एवढा आनंदाचा क्षण आमच्या आयुष्यात आणला, बाप्पाचे पण खूप खूप धन्यवाद.
आज पाच दिवस आहे आणि बाप्पा येऊन पाच दिवस आहे आणि ही गुड न्यूज पाच दिवस आहे.
<laughs> हा, तर हे तुमच्यासाठी पण सरप्राईज आहे, तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे मंडळी. आणि ही गुड न्यूज, ही गोड बातमी ऐकून किंवा बघून तुम्हाला पण खूप आनंद होणार आहे, कारण तुम्ही खूप माझा खडतर प्रवास बघितलेला आहे. मी पण माझ्या आयुष्यात खूप कष्ट करते, तुम्ही बघितले माझ्या आयुष्यातला आनंद, हा तुम्हाला आनंद होणार आहे. तर चला मंडळी,
बस.
या सावकाश. आम्ही कोण कोण निघालेलो आहे? चिवताई, आमचे कारभारी,
मम्मी, पप्पा,
चालेल.
आणि पुढं कोण आहे?
काका,
रोशन देवकर, इकडं ओम देवकर आणि हे तुकाराम देवकर म्हणजेच आमच्या आबा. असे चाललेले आहेत मंडळी.
मम्मी उभा.
गाव कुठलं आपलं?
नमस्कार मंडळी, तर आता तुम्हाला दाखवणार आहे सरप्राईज काय आहे ते. हे बघा, हे आहे आपलं सरप्राईज. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे तर आपण आज गाडी घेतलेली आहे फायनली. आपली जुनी गाडी खूप बंद पडत होती, तर खूप आनंद झालाय. आमच्या सगळ्या आनंदामध्ये तुम्हीही सामील व्हा. तिकडे आमचे दाजी पूजा करत आहेत, आमची पूजा वगैरे करून झालेली आहे. इकडे आहे आमचं मटकीचं गिराईक, योगा योगाने त्यांची आमची भेट झालेली आहे. <laughs> आणि हे शोरूमला हे काय सेलर सेल्समॅन.
अ मित्रांनो, तुम्हाला पेढा, तुम्हाला
हा हा, तर पहिला पेढा तुमच्यासाठी. Thank you. का नाही घेतला नाही का? तर कशी आपली महिना कमेंट करून नक्की सांगा. दाजी
पेढे खाऊ द्या.
लय गाडीने पेढे खाल्ले.
पप्पा मला फोटो कसं काय तर
तर आज आम्ही फायनली गाडी घेतलेली आहे आणि तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद प्रेम असंच कायमस्वरूपी राहू द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना.
घेतली आहे.
स्वामींच्या आशीर्वादाने माझा व्यवसाय खूप उंचीवरती जाऊ द्या.
तर आम्ही आता
तुमच्या सदैव आशीर्वाद असेच पाठीमागे राहू द्या. खूप आनंद होतोय हे व्यक्त करताना, कारण खूप कष्ट केले आम्ही हे दिवस आणण्यासाठी किंवा हे दिवस अनुभवण्यासाठी खूप स्ट्रगल केले. आज कुठंतरी मनामध्ये डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत आणि चेहऱ्यावरती हसू आहे, कारण खूप कष्ट करत असतो माणूस स्वतःचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि तुमच्या आशीर्वादाने हे होतंय. कुठंतरी आपल्या कष्टाला एक यश येतं, हे तुमच्या सपोर्टमुळे सहकार्यामुळे. असंच प्रेम राहू द्या.
तर आपली जर ती विको दिसते ना ती आपली गाडी आहे.
तर पुढे बघू शकताय ही कोई आपली गाडी आहे, तर ती आमचे छोटे दीर घेऊन चाललेले आहेत, म्हणजेच आमचे पप्पू दादा आणि पप्पू दादांची गाडी.
झूम कर पप्पा.
कारभारी ड्रायव्हिंग करते ते.
हो.
घ्या आलेला आहे आमच्या गाडीची. बाय पूजा कर की बुवा, खालच्या पूजा पूजा नाही करणार.
नाही नाही हाय हाय पूजा कर की. नाही हाय की थांब करतो की नंतर करतो की.
ए पूजा नाही करत का काही? चल या या, चला नारळ वाढवा.
ए, करा पूजा सगळ्यांनी करा. हा, दादा दादा राहिला दादा दादा दादा
एका लंगोट्यातले यार आहेत.
चिलाट कोणते गेलं?
होय, एका लंगोट्यातले यार आहेत आमचे.
ए जाऊ की.
ये की
थांबा.
एका लंगोट्यातले यार आहेत बरं.
आमच्या सवासनी बिवासनी आम्हीच आहे. पोरा गाडी पुढे येणार आहे बाळा. बाळ काय शांत
तुमचा बापू बापू नाही गेली बापू बापू कधीच गेली पण
चिखलात नको जाऊ. मगाच पाणी लावलेलं आहे त्याने.
महार कशाला ती बापू तिकडे येऊन गेली स्टेशनला.
एक बॉक्स आताच राहून दे रे.
हा पेढा कुठे आहे? राम राम मंडळी.
काय माहित नाही मला.
कुठे नाही का तू दुसरा बॉक्स?
दोन बॉक्स होते.
द्या.
चलो इतकी पेढी खाली.
हा ठेवा ना, ठेवा.
ठेव ठेव.
नारळ वाढवा तेवढा.
अरे दोन्ही बी आईने नेलं तर
माझ्याकडे होय.
हम्म बरोबर.
पेऱ्यात.
या पाणी
उभा फुटला पाहिजे, उभा नारळ फुटला पाहिजे, नाही तर तुम्हाला डोक्यावर बघ.
पुढच्या वर्षी हे राहिला पाहिजे, आयुष्य उभा राहिला पाहिजे असं म्हणा.
हा एका टोक्यातच.